श्री स्वामी समर्थ. आश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला सर्व पितृ अमावस्या असे म्हणतात. या दिवशी सर्व पितरांची श्राद्धे विधी केले जातात. सर्व पितृ अमावस्येला विशेष महत्त्व आहे. या अमावस्येला मोक्षदायिनी अमावस्या असे म्हणतात. या दिवशी केलेले उपाय आणि तोटके खूप प्रभावी मानले जातात. पितृपक्षातील अमावस्या सर्वात महत्त्वाची असून सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी ज्यांचे श्राद्ध काही कारणाने चुकले असेल त्यांचे श्राद्ध या दिवशी करता येते. यंदा सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी सूर्यग्रहण आहे. या दिवशी काही खास तोडगे केले जातात असे की सांगितले जाते. हे उपाय किंवा तोटके केले तर पितृदोषातून मुक्ती मिळते असेही म्हणतात. एक ऑक्टोबर रोजी रात्री नऊ वाजून चाळीस मिनिटांनी सूर्यग्रहण सुरू होईल, तर दोन ऑक्टोबरला दुपारी दोन वाजून चौदा मिनिटांनी संपेल. अशा वेळी उदय तिथीनुसार दोन ऑक्टोबरला सर्व पितृ अमावस्या असेल. सूर्यग्रहण हे ऑक्टोबरला रात्री नऊ वाजून चाळीस मिनिटांपासून सुरू होईल. दोन ऑक्टोबरला दुपारी तीन वाजून सतरा मिनिटांनी संपेल. ही सर्व पितृ अमावस्येला होणारे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही. तसेच हे सूर्यग्रहण सकाळपर्यंत संपणार आहे. यावेळी सूतक काळ देखील वैध राहणार नाही. त्यामुळे शास्त्रानुसार शास्त्रविधी या काळात करता येतील. त्यांची कृपादृष्टी तुमच्यावर राहील. जर सतत आर्थिक समस्या येत असतील तर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी काही उपाय केल्याने फायदा होतो. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी कोणते उपाय करावेत हे जाणून घेऊया. पण त्या अगोदर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. जर तुम्ही नोकरी शोधत असाल तर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी एक लिंबू देवघरात ठेवा आणि रात्री सात वेळा तुमच्यावरून उतरून टाका. त्या लिंबाचे चार तुकडे करून चारही दिशांना फेकून द्या. यामुळे करिअरमध्ये शुभ लाभ होईल. नंबर तीन, सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी घरातील ईशान्य कोणात गाईच्या तुपाचा दिवा लावा. यासाठी जी वात वापरणार आहात ती लाल रंगाच्या धाग्यापासून तयार करा. दिव्यात केशर आणि काळे तीळ घाला. यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि तुमच्यावर असणारे कर्ज कमी होईल. नंबर चार, सर्व पितृ अमावस्येला रात्री काळ्या कुत्र्याला तूप लावलेली पोळी किंवा भाकरी खायला घाला. जर कुत्र्याने त्वरित पोळी खाल्ली तर शत्रू किंवा विरोधक तुमच्या विरुद्ध काहीही करू शकणार नाहीत. तसेच या दिवशी तामसी भोजन, नशा करणे, खोटे बोलणे तसेच अनैतिक कार्य करू नये.
यामुळे आपले पूर्वज नाराज होतात. नंबर पाच, सर्व पितृ अमावस्येच्या रात्री पाच लाल फुले आणि पाच प्रज्वलित दिवे नदी किंवा तलावात सोडून द्या. यामुळे धनलाभ होतो, तसेच कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीची उन्नती होते. नंबर सहा, सर्व पितृ अमावस्या कालसर्प दोषाचे निवारण करण्यासाठी उत्तम मानली जाते. सकाळी स्नान आणि ध्यानधारणा झाल्यानंतर चांदीचा नाग नागिणीची पूजा करावी. त्यावर पांढरी फुले अर्पण करून हे सर्व पाण्यात प्रवाहित करून द्यावे. त्यामुळे कालसर्पाचा दोष कमी होतो आणि तुम्ही जे ठरवले आहे ते काम पूर्ण होतात. नंबर सात, सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी बाबुळाच्या झाडाखाली पितरांसाठी भोजन ठेवावे. त्याचबरोबर कच्चे दूध, दोन लवंग, थोडे बतासे आणि काळे तीळ पितरांना अर्पण करावेत. यामुळे करिअर, नोकरी तसेच दैनंदिन जीवनात समस्या कमी होतात, तसेच नकारात्मक शक्ती तुमच्यापासून दूर राहतात. नंबर आठ, असे म्हणतात की सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पूर्वजांना पूर्वजांचा निवास पिंपळाच्या झाडात असतो. त्यामुळे पिंपळाच्या झाडावर कच्ची लस्सी तसंच साखर, तांदूळ, दूध, काळे तीळ आणि फुले अर्पण करा. नंबर नऊ, प्रदक्षिणा घाला. त्यानंतर पितृसूक्ताचे पाठन करा. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा प्रज्वलित करून काळे तीळ अर्पण करा. यावेळी त्यामुळे तुमच्या वाटेतील अडचणी दूर होतील आणि पूर्वजांची कृपादृष्टी तुमच्यावर कायम राहील. नंबर दहा, सर्व पितृ अमावस्येला दोन पूर्वजांना पूर्वजांच्या नावाने लोकांना जेवण द्यावे किंवा गजरवंतांना खाऊ घालावे. मुंग्यांना गोड पीठ किंवा माशांना पिठांचे गोळे खायला द्यावेत. हे उपाय केले तर तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. नंबर अकरा, अनेकदा आपण पैसे कमावून देखील आपल्याकडे ते टिकत नाहीत आणि वारंवार धनहानी होत असेल तर आपल्यावर पितृ नाराज होतात. असे म्हटले जाते. सर्व पितृ अमावस्या ही सगळ्यात मोठी अमावस्या मानली जाते. या दिवशी ज्या व्यक्तीची आपल्याला श्राद्ध तिथी माहीत नसते त्यांचे पिंडदान, तर्पण विधी आणि श्राद्ध केले जाते. जर तुम्हाला सतत आर्थिक समस्या येत असतील तर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी काही उपाय केल्याने फायदा होईल. नंबर अकरा बारा, सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तुम्ही तिळाचा लाडू बनवून तो मंदिरात अर्पण करायला हवे. तसेच हा लाडू कावळा, गाय आणि कुत्र्याला खाऊ घाला. तसेच हा लाडू अर्पण करताना तुमची इच्छा मनात ठेवा. असे केल्याने तुमच्या अनेक दिवसांपासून न हो पूर्ण होणाऱ्या इच्छा पूर्ण होतात.
असे केल्याने घरात सुख समृद्धी नांदते, घरामध्ये पैसा येतो आणि आर्थिक स्थिती मजबूत होते. नंबर तेरा, सर्व पितृ अमावस्या ही पूर्वजांचे स्मरण आणि त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी असते. या दिवशी पूजा आणि दान केल्याने आपल्याला फलप्राप्ती होते. यावेळी तुम्ही लक्ष्मी देवीसमोर तुपाचा दिवा लावा आणि लक्ष्मी मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. यामुळे आर्थिक संकटातून मुक्ती होईल. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तुळशीच्या माळाचा एकवीस वेळा जप करावा. नंबर चौदा, पितृदोषापासून मुक्ती ही मिळवण्यासाठी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी अन्नदान करावे. अन्नदान केल्याने पितर तृप्त होतात आणि ते प्रसन्न होऊन तुमच्या प्रगतीसाठी आशीर्वाद देतात. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.